गिरणानगर ग्रामपंचायतीत विद्यमान सरपंच आणि उपसरपंच यांनी संगनमत करून बेकायदेशीर कामं केली. त्याचा परिणाम गावाच्या विकास कामांवर झाल्यानं सुनील तुकाराम सोनवणे या गावकऱ्यानं अभिनव आंदोलन केलंय. सोनवणे यांनी जिल्हा परिषदेच्या आवारातील वृक्षावर चढून तिथेच ठिय्या मांडला होता. सुमारे दोन तास ते वृक्षावर बसून होते. या दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आले, मात्र त्यांचीही मात्रा चालली नाही. अखेर अधिकाऱ्यांनी चौकशीचं आश्वासन दिल्यानं सोनवणे यांनी आंदोलन मागे घेतलं.
सुनील तुकाराम सोनवणे, मी विद्यमान गिरणानगर ग्रामपंचायतचा सदस्य असून मी सामाजिक कार्यकर्ता पण आहे. गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये नोकर भरती करताना कोणतेही निकष न काढता पाहता पंचेचाळीस वर्षावरील व्यक्ती ची भरती करून अन घोटाळा केलेला आहे. तसेच गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये कोणतीही मासिक सभा व ग्रामसभा न घेता तसा अहवालही असतानाही ग्रामसेवक सरपंचावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे बेकायदेशीरपणे पैसे काढून भ्रष्टाचार करणाऱ्या सरपंच उपसरपंचावर गुन्हा दाखल करावा यासाठी आंदोलन केले होते. त्याचप्रमाणे बाबुळवाडी ग्रामपंचायतमध्ये तिथेही आनंदा माधव भसरे याची भरती करताना घोटाळा केलेला आहे. त्याचा पण अहवाल पंचायत समितीत तयार केलेला असतानाही जिल्हा परिषदेकडे पाठवलं. घोटाळेबाजांना वाचवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नोकर भरती घोटाळा व भ्रष्टाचाराचा घोटाळा यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी आंदोलन केलं होतं. तरी शिव मॅडम यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे मी माझं आंदोलन संपवलं घेतलं आहे.
या गावात नोकर भरती करताना पंचेचाळीस वर्षांच्या व्यक्तीस सामावून घेतल्याचा आरोप सोनवणे यांनी केलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.